दरम्यान lonavalयात देखील मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झालेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी.
lonavala नगर परिषदेच्या वतीने खंडाळा या ठिकाणी बोटिंग पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं, अनेक लोक या ठिकाणी खंडाळा या ठिकाणी असणाऱ्या बोटिंगचा आनंद घेत आहेत. खरं तर बोटिंगचा आनंद घेण्यासाठी महाबळेश्वर असेल किंवा अनेक ठिकाण असेल त्या ठिकाणी जावं लागतं आणि पर्यटकांना त्या बोटिंगचा आनंद घ्यावा लागतो. मात्र खंडाळ्यामध्ये देखील आता पुन्हा एकदा बोटिंग सुरू झाल्यामुळं आता पर्यटक ज्यावेळेस या ठिकाणी येणार त्यावेळेस त्यांना पर्यटकांना आता बोटिंगचा देखील आनंद घेता येणार आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं, सुंदर अशा या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये असलेलं हे तळं आता खंडाळा बोटिंग क्लब या ठिकाणी तयार झालेला आहे आणि याच बोटिंगचा आनंद घेत असताना अनेक लोक आपल्या परिवारासोबत, आपल्या मुलांसोबत आणि या ठिकाणी अनेक मित्र परिवार देखील आलेले आपण पाहू शकतोय. खरं तर या ठिकाणी असणारे जे कामगार आहेत ते या ठिकाणी जे पण लाईफ गार्ड असतील किंवा लाईफ जॅकेट असतील, ह्या गोष्टींचं महत्त्व आणि या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत ते देखील सांगत आहेत आणि त्या परिधान करण्यास देखील त्यांना बजावत आहेत. खरं तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या गोष्टी करत असल्याचे दिसून येत आहे. मात्र थंडीचा आनंद घेत असताना आता lonavala आणि खंडाळ्यामध्ये आलेल्या पर्यटकांना बोटिंगचा देखील आनंद भेटत असताना आपल्याला दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी मी सागर शिंदे, lonavala.
यहाँ का बोटिंग एक्सपीरियंस बहुत अच्छा है. आप देख सकते हैं फाउंटेन वगैरह भी है यहाँ पे. आप थोड़ा बहुत ऐसे भीग के थोड़ा बाकी जगह ज़्यादातर सिर्फ बोटिंग ही रहता है, इधर थोड़ा फाउंटेन भी दिया है, आप थोड़ा मज़े कर सकते हैं. यहाँ पे मंदिर भी है, वहाँ पे थोड़ा देख भी सकते हैं इधर उधर. और बस काफ़ी है, अच्छा है. पास में भी है आपके, हम लोग के लिए, हम तो पास में रहते हैं और दूर से आ रहे तो भी काफ़ी अच्छा है देखने के लिए.
बोटिंग खूप छान आहे आणि if you want to enjoy the boating, you can come to lonavala and enjoy here.
बहुत बढ़िया एक्सपीरियंस है, बहुत सही है. थोड़ा सा वेटिंग है पर जल्दी आओगे तो मिल जाएगा अच्छे से.
lonavala में लोग ठंडी के लिए आते हैं, लेकिन ठंडी के साथ आप बोटिंग का भी आनंद ले रहे हो.
lonavala में बहुत नहीं, मैं तो आया हूँ, देखो बच्चों के साथ में बहुत इंजॉय हो रहा है और सारे बच्चे बहुत अच्छे से इंजॉय कर रहे हैं, बोटिंग का बहुत मज़ा ले रहे हैं और बहुत खूबसूरत लग रहा है, नज़ारा भी बहुत अच्छा है, ठंडा है, क्लाइमेट भी बहुत अच्छा है. तो आप लोग भी आओ, इंजॉय करो.
बऱ्याच दिवसापासून बोटी बंद होती. बोटी फक्त महाबळेश्वरला लोकांना अनुभवायला भेटत होती. तर आत्ता जे बोटिंग चालू केले, आता पर्यटक पण इथं खूप वाढलेले आहे lonavalयामध्ये. बऱ्याच दिवसांनी बोटिंग ही बंद होती, तर चालू केल्यामुळे लोकांचा पण प्रतिसाद चांगला आहे. हे थंड हवेचं ठिकाण आहे, जसं महाबळेश्वर आहे तसं lonavala Khandala थंड हवेचं ठिकाण आहे आपल्या इकडं.
पहिला धंदा आमचा कमी होता, आता बोटिंग चालू झाली म्हणून जरा सुधार झाले. आणि पुण्यावरनं, मुंबईवरनं, गुजरातवरनं असे मुले येतात, जवान मुले येतात, म्हातारे येतात, नॉर्मली येतात बस.
खूप दिवसापासून बोटिंग बंद होती, आमचा धंदा पण नव्हता. आता बोटिंग सुरू झाली तर आमचा धंदा पण चांगला चालू आहे. अशीच बोटिंग चालू राहू द्या, हीच आमची नम्र विनंती.
तर ही दृश्य आपण पाहतोय. खरं तर बोटिंगचा आनंद घेतानाचे पर्यटक. तर ही दृश्य साधारण कोकण, गोवा या सगळ्या किनारपट्टीवरची. कोकण पर्यटकांनी फुललेलं आहे. गोव्यात ख्रिसमसची धूम आहे. सोबतच नववर्षाचं स्वागत करण्यासाठी, 31चा आनंद लुटण्यासाठी आतापासूनच तरुणाई गोव्यात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. विकेंडमुळे मंदिरांमध्ये सुद्धा गर्दी आहे. तसंच इकडं महाबळेश्वर, माथेरान या भागांमध्ये सुद्धा पर्यटकांची मोठी गर्दी ही विकेंडच्या निमित्ताने आणि सोबतच नववर्षाच्या स्वागतासाठी म्हणून तरुणाई ही घरातून बाहेर पडून फिरण्यासाठी बाहेर निघालेली आणि त्या संदर्भातली दृश्य कोकण पर्यटकांनी फुललंय. गोव्यात ख्रिसमसची धूम आणि विकेंडमुळे मंदिरांमध्ये सुद्धा गर्दी आहे.